आमची ब बघा टिकटॉक स्टार. हाय कर, हाय कर, हाय. लाईक करा, सबस्क्राईब करा, बोल सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा तर बोलते माफ करा. अरे उचलला कला, तिला वाटला का मोबाईल भरले, आत्याला वाटला का मोबाईल भरले.
आम्ही निघतो.
आपण आतमध्ये का नाही जात?
नाही मग आता थारा नाही होत.
आम्हाला ना खरा तर पोहता नाही. हॅलो गाईज, तर Meet Gondhale युट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. हाय मित्रांनो, जय श्रीराम. लागल्या कामावर, आज जागरणांचा दिवस, अर्जंट कामाला झोपलेलो. बाईचा कॉल दिला तर कामावर पोहोचेल. मटेरियल देवाचा दोन वाजले बघा, कामावर देव घरात दिदीचा शिवा दितान गणपती तरी कामावर गेले जागरणात याला आणले आम्हाला करायला. कामावर येऊन एक झोप पण करली तरी यांची मेकअप नाही होत.
आता आम्ही काय करू त्याला? तिथं बघ तिथं.
एके आरशावी एके आरशावर चार जणींची चुमरी पारले.
चार जणांची नाही बघ जरा नीट.
हाय गाईज,
लाईक करा, सबस्क्राईब करा,
लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा, कमेंट पण करा.
हा आपला पहिलाच व्लॉग आहे हो फॅमिली सोबत. व्लॉग आवडला तर नक्की कमेंट मध्ये सांगा कसा व्लॉग.
आमच्या सोबत आहे ना तो ब्लॉग तुझा चांगलाच होणार आहे.
शंभर टक्के या.
येस.
Thanks. Love you.
बाई.
अजून यांची मेकअप होत नाही. किती वाजल्यापासून चालू आहे टचअप?
मी डायरेक्टली किती वाजता तुला जिली?
हा शुद्ध नको.
साडेपाच वाजता.
हा
हा, आम्ही साडेपाच पाच वाजता या दोन वाजल्यापासून अजून त्या चार वाजल्यापासून आम्हाला फोन करतात दुसऱ्या काकाच्या पोरी गेलो आम्ही तरी झोपलो.
मी कामाला येऊन झोपलो पण. डेकोरेशन बघा, मीच केले सगळं. डेकोरेशन कसा वाटला सांगा. आमची बी तयारी झाली पण आमची बाईची काही तयारी अजून होत नाही. बाय किती वाजल्यापासून तयारी करते नन्नू?
जा ना.
हे बघा व्लॉगची मेन स्टार्टिंग झालेली आहे आता पहिल्या शिवा. आई ग नन्नू बाईची तयारी हा कौशा करते?
कोणाची?
नन्नू तयारी कौशा करते
कौशा करते ती दोन वाजल्यापासून का तीन वाजल्यापासून करते तयार.
ना? आता वाजल्या किती? आता वाजले सात. सगळ्यांची सगळ्यांची तयारी होली सगळ्यांची. आई यो मोदक अजून काही तयार नाही होला.
मोदक मम्मी, तू तू ब्लॉग मध्ये येशील.
येऊन दे नाही कधी. नंदूची तयारी करायला मेघाची असिस्टंट आणले. हिताक्षी कवरा टाइम लागेल अजून?
होली ना.
होली का काय मग? जेले काय होली का तयारी?
तुम्ही आरसा आऊस ठेवल्या.
तीन तीन आठशे तुम्हाला कमी पडताना आता आम्ही काय करू? नुसती चुमरी घेतले व्हिडिओ बनवायला. कोणती बाईक तू पावडर बाकी लावले.
रेणुकाने लावले.
ए हिची बी मेकअप करा, बोलवा मेकअप पार्लर वालीला. आई आता टीव्ही ला यायला नंतर बोलू नको याकडे डकले. ए पावडर नीट कर. आता व्हिडिओ बनवतो यांचा ना. फायनली मॅडमची एंट्री झालेली आहे. नंदू पण मेकअप बरोबर नाही झाली. मेन अध्यक्ष आले. आता व्हिडिओ बनवायची का नाही? हिची व्हिडिओ करली नाही म्हणून रागला.
नाही. ए या गं.
वातावरण जरा तापलेलं आहे मित्रांनो. प्रॅक्टिस चालू आहे बाहेर. सुरई भरोडी, सुरई भरोडी. जमला नाही, जमला नाही, जमला नाही.
चौरंग नाचता गणपती नाचता.
त्यांना माहिती आहे व्लॉग बनवी घेतले म्हणून ओव्हर ऍक्टिंग चालू आहे यांची. Over acting.
पप्पा बोल लवकर उठ.
हा मर्या आहे उभी. या बघ धमक्या देते ना फोटो काढ सांगते. प्रॅक्टिस
तीन वेळा कर इथं दिला. थांब थांब थांब. ए ए, थांब. ए बाबऱ्या. थांब.
फर्स्ट टाइम.
फर्स्ट टाइम मी नी लुगडं लावले असं याचं म्हणणं. फर्स्ट टाइम म्हणा व्हिडिओ बनवता म्हणा नाचता बिली येत असं याचं म्हणणं.
हा over acting
Over acting, over acting कालाय हो.
कसा?
One two three four one two one three.
हा हे कंचे पिक्चर होती
Audition चालू त्यांच्या मम्मीची अंशा बघता बॅक स्टेज वशी.
हा बॅक स्टेज उषा बघताय. तुमच्या मुली इथपर्यंत पोहोचले, तुम्हाला कसं वाटते?
मला एकदम छान वाटतं, मस्त वाटतं.
मस्त वाटते. तीन तास मेकअप करून पण काही जास्त फायदा नाही हुआ. एक तास लढून आता असायला लागले.
त्यांचा डबल टिपल घेतलो नाही, माझ्या पोरींचा बरोबर आहे ना?
हा हो बरोबर, एक नंबर आहे. तापले.
दुसऱ्यांदा केलं, दुसऱ्यांदा चांगला केलाय.
हा रगावले बाबा बाबा. मग पैसे जे पैसे दे ना तुमच्या वाल्या व्हिडिओ बनवायचा. जा करा.
हा बरोबर बरोबर.
अरे उचलला कला, तिला वाटला का मोबाईल भरले, आत्याला वाटला का मोबाईल भरले. शूटिंग करून झाली यांची सगळ्यांची, आता जेवायची तयारी. फुल कज्जे होले आणि व्हिडिओ बनवताना. आमची ब बघा टिकटॉक स्टार ब, हाय कर, हाय कर, हाय. लाईक करा, सबस्क्राईब करा, बोल सबस्क्राईब करा,
माफ करा, माफ करा.
सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा ते बोलते माफ करा. नंबडे दीपू दीपू जोड
जॉर्डन ओजी हे शंभर दे ना पॅन्ट बद्दल.
इले आले बाई टिंगला चालू.
नावा
हे टंबाड्या कंचे आणले? सकाळचं वाजलं पावणे सहा, अजून खेळी चालूच आहे.
भाऊ
सगळे बाहेरच्या केवणींच्या खेळाडू मागवले.
तुझे मित्र.
हा दमले का रे काही? आटपला वाजत नाही वाटते. उद्या ना वाटते रोकड्यावर जावं होतील आपल्याला. अख्खी गेम मारलेली आहे, दोघा जिंकल्यावर दीपू कसा वाटते?
आनंदात्मक.
आनंदात्मक वातावरण एकदम. गरमी आली, गरमी एसी चालू होती तरी बाई गरमी आली. कौर दीपू कौर
बोल जवळपास.
बाईला जिंकताव वाटणी जे नको अख्खी भरली. ए बालांनो जमला ग. हा बाबा ए आम्ही दोघं करले दया. सहा वाजले तरी नाही. या पाचशे पाचशे या लाची गेम या पाचशे पाचशे. लाचचा दिवस फुल मजा. आमचा शेल बनवला तर पप्पांचे नेलो शेल आला. बघू काही जमते का अजून. मोबाईलचा हप्ता निघते का बघू.
बड़ा हरामी हो बेटा।
वॉशिंग मशीन आले.
वॉशिंग मशीन आणायची होती, वॉशिंग मशीनचे पैसे लागले काय आपल्याला.
किंग काही जमला की नाही? ए
काही जमनी
वॉशिंग मशीनचे पैसे जिंकले ना तुम्ही माझे.
दादा, मी नाव मारले चांगलाच मोठा.
Gondhale सर,
जमले गे.
काही जमले का नाही? हा किसा भरले बाबा, जिंकल्या ना इकडे. कसं ते
शेट बोलून बोलून पार वाट
पंधरा
नाही गो, शेटच होतो आमच्यासाठी.
त्यासाठी विचारलं ना.
शेटला बिसलरी लागते, ऑक्सी खोल.
पंधरा का तीस आहे?
उद्या पहाटे येईल.
पंधरा बोल दहा बोला दादा
उद्या पहाटे येईल शेट.
बारा.
वाजला सव्वा सहा. आया बी बघू लागते का डाव.
सात, हा बरोबर.
पब्लिक साथ सपोर्ट करा मला. लागू जा ह्यो बघ. आता वाजलं सात वाजले तरी डाव काही खप नाही. कोण कवरे जिंकला?
पुणे पाच हजार किरले, मी पुणे पाच हजार किरले.
पाचशे हारला बाई. आणि काम करले सगळ्यांचा
काय माझा काम करणार लागले
ताप घामटा करला बाहेरच्या येऊन ना होईना बाहेरच्या निघता गेलो घरात थांबलो
माझा काम काम करला.
साप.
तुझं पाच मी बी घरात थांबलो होतो, मस्त तीनशे प्रॉफिट मध्ये होतो.
मी जिंकल्या
आता कवर
त्याच्या तवरीत मजा नाही रे. किंग किंग दहा दिवसांनी कवरे घालवलं करा बोल.
चल जाऊ बाकी.
हारले होते हारले होते तू करून नाही मला बघता नाही म्हणजे अजून हारवाला बघतात.
आता मी मी आता ना ही सावाला बशीन तेव्हा सांगीन.
किंगचे ना तीन जॉर्डन आले, तावर आले.
कमी जास्त जास्त तीस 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 पर्यंत तीस हजार.
तीन जॉर्डन, तीन जॉर्डन.
सकाळी सातला झोपल्यावर आता उठल्यावर दोन वाजता उठल्यावर दोन दोन वाजता उठल्यावर आज मस्त आपला ब्लॉग बनल. आज विसर्जन बँड भेट बँड बुक करणार होतो पण भेटलाच नाही काही. बाबा इकडे बा. आमच्या बाबाचा डान्स कसा वाटला नक्की सांगा. इच्छा होती बँड येऊन नेवाची, ती पूर्ण झालेली आहे. मोरया मोरया. पायची शेटचं आगमन झालेलं आहे. डान्स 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 या वा! एक नंबर डान्स बाबा. कॅमेरा चालू केल्यावर जोश येते ना.
पोहोचलो आमच्या बंदराव विसर्जनाचा ठिकाण. पॅनचा पैसा वसूल केले आम्ही. तर भल्याच रे चिमटा दे रे, चिमटा दे जोरान चिमटा दे. व्हिडिओ बनवायसाठी लरवता न्यायला बघा लर बघ तो माणसा व्हिडिओ बनवायसाठी लरवता कमाल.
त्याला मारत घेतले बघ.
हॅलो बाय डेंजर डेंजर डेंजर. पाणी नेल्या मोबाईलच्या ऊन विसर्जनाला.
राणीवर
आता डायरेक्ट पुढच्या वर्षी भेटू. गणपती बाप्पा. इथेच आमचे अख्खे गावाचं विसर्जन होता.
अर्ध वाजू अखेर
अर्ध गणपती, बरेचसे गणपती बाकी आहे. पब्लिक बघा, ही बघा आमची पब्लिक. व्हिडिओ काय त्यांना येवायला जाम मज्जा येते, त्यांना माहिती आहे व्लॉगच चालू केले यांनी.
ते ते टाटा करतात ते.
तेव्हा टाटा करतात तेव्हा पाहिजे. मग आता गणपती विसर्जन झालेला आहे, विसर्जन नाही ते व्लॉग कसं.
सफरचंद.
आता मी सफरचंद खातो.
आता मी सफरचंद खातो. आताच गणपती बुडवायला नेलाय. आता मी सफरचंद खातो.
हा आता खातो.
आता मी निघतो.
आपण आतमध्ये का नाही जात?
नाही मग आता थारा नाही होत.
आम्हाला ना खरा तर पोहता नाहीये
पोहता येत
के त्या का रसिंगताव.
काय ते खरं सांगतो ना. आता ए बाय, आता आमचा गणपती बुडवताय.
हा हा खातो.
आता मी सफरचंद खातो.
हा
आता आमचा सागर आमचा गणपती येतोय, तो पण बुडवतो.
तो पण आम्ही बुडवू. हा मस्त जाऊन उद्या ना संडे आहे.
आम्ही घरात जातो.
मोरया मोरया. गणपती विसर्जन पूर्ण झालेलं आहे.
झालेलं आहे आणि आता थंडी पण मरायला लागते ना.
थंडी बी जाम.
आता चला मग जाता.
चला जाताव घरी. सफेद कपडा नव्हता घालायला तुझ्या खरा तर मागे तो त्याचा डाग आहे ना, म्हणून तो मी घेतले.
मग माखले गौरव. ए समुदाम दे.
म्हणजे कसा डबल घालणार नाही आता तो फेकाचा बोलता म्हणून जरा त्या बघ त्यांना माहिती व्हिडिओ चालू आहे तयार.
हा म्हणजे ते करत होता. मग कोणत्या आत्मिक कीर्तन कोणी दिसत नाही, पण कोणी दिसत नाही.
आणि ते आवरायला गेले त्या नाही तर आवरायला गेले असते ते शंभर टक्के गेले असत्या. मग आता काय करता बोला.
ही बाई आमची भाची, ती सांगते गणपती गेलेला आहे. आचे लर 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 आचे लर.
मेन तिनेच आम्हाला ब्लॉग बनवायला सीन दिलाय.
लाईक, सबस्क्राईब, शेअर
विसरू नका. हा बोल र, लाईक करा, सबस्क्राईब करा.
हाय गाईज, आमचा गणपती गेले.
बोल.
मला नाही माहित.
नाही माहित.
अरे बोल.
लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब.
बोल.
त्या पण नाही माहित.
या कमले Gondhale सर बघा कशी गोल्ड चैन पाण्यान पण सिद्ध तोद्दारा सर. नाही पडली मग, पडली तर पडली. तुमच्या लाख करोडपती आहेत सर आमचे, करोडपती आहेत, त्यांना काही गेली तरी काही फरक नाही पडणार. इथं आमचा दुसरा गणपती आहे.
तुम्ही बरोबर केला ना हे गायस, तर तुम्ही बघू शकता. आता काय तुम्हाला सांगू, काही फॉर्मल मारून गणपती विसर्जनला आले.
गणपती बाप्पा मोरया. काय करू, पैसा तवरा आले आता युट्यूबच्या कमाईतले. हिचा तोंड बघा कवरा मोठा, कॅमेऱ्यान दिनी मावल. विसर्जन दिलेला आमचा, आता चाललो घरात.
तुम्ही फोटो नाही करला या लक्षात ठेवीन मी.
केले बाबा, हे बघ, हे मोबाईलच तुला जे माझा. आमच्या गावातील सर्वात मोठा गणपती. काय
इथं आपला एक फॅन भेटलेला आहे मित्रांनो, बघा तो सांगते व्हिडिओ मध्ये घे.
कमीत कमी सबस्क्राईब केले ग? हा, भिजला ते भिजला, घेतले का ना लावरा माग. विसर्जन करून दिला. आता एक एक उरी टकतो पोहतो. हा नेते मग जरा पोहताव जरा. पप्पावर इथं मोबाईल, पप्पाला माझी जास्त काळजी मोबाईलची. माझा मोबाईल नेला पप्पाने, आता याच्या मोबाईल मध्ये व्हिडिओ करताव. गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा.
फायनली मित्रांनो, आपला व्लॉग इथंच समाप्त होईल. गणपती बाप्पा.
हे गाईज, गुड मॉर्निंग. तुम्ही मितूला लाईक नाही केला तरी सबस्क्राईब
करा.